अरे बाई, आज काहीतरी तिखट कर ना खायला.
झणझणीत पाटवडीचा रस्सा करून देते.
काय सांगू राणी मला.
सगळ्यात आधी आपल्याला पाटवडी तयार करायची, तर आधी वाटण वाटून घ्यायचं.
राणी मला गाव सुचेना.
आपल्या वाटणाला उकळी आली, आता बेसन हटून घेऊ. पाटवडी करताना बेसनात अशा गिठुळ्या नाही राहिल्या पाहिजे, असं हात हटून घ्यायचं.
आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामंदी रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामंदी जमली मंडळी.
आता हे रशाचं वाटण भाजून घेतले, आता वाटून घ्यायचं.
मंदी चाकू.
आपण पाटवडीच्या रशाला माऊलीचा गरम मसाला वापरणार आहे. गरम झालाय, आता वाटण परतून घेऊ.
काय सांगू राणी.
वाटणात माऊलीचा काळा मसाला टाकू. आपण याच्यात गरम मसाला टाकू. माऊली मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल, वर नंबर दिलेला आहे, ते जाऊन खरेदी करा.
कशी साहेब झाली.
आपला झणझणीत पाटवडीचा रस्सा तयार झाला, या सगळेजण खायला.
आली आली.